ओम श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. माझ्या युट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनस्वी हार्दिक स्वागत करते. स्वामीचरणी प्रार्थना करते की हे स्वामी महाराज सगळ्यांना सुखात, समाधानात, आनंदात आणि ईश्वरात ठेवा. तुमचं नाव स्मरण अखंड या मुखात असू द्या, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि आजच्या व्हिडिओला आजचा विषय थोडा वेगळा आहे आणि तो आईवडिलांबद्दल आहे, कारण आज आहे माझ्या आईवडिलांची anniversary, thirty ninth anniversary.
आज आहे सुरुवात करते.
एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाली लग्नाला त्यांच्या आणि त्यांना वाढदिवसाच्या, लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. स्वामीचरणी प्रार्थना करते की त्यांचे पुढचं आयुष्य, पुढचे वर्ष खूप सुखात जाऊ दे, एकमेकांची साथ त्यांना नेहमी लाभू दे आणि तुमची कृपा त्यांच्यावरती हमेशा राहू दे. त्यांचं आयुष्य, त्यांचं आरोग्य हे नेहमी व्यवस्थित राहू दे, हीच स्वामीचरणी प्रार्थना करते. आणि त्यांच्याबद्दल आज मी बोलणार आहे, कारण असा कधीच प्लॅट म्हणजे कधीच वेळ आली नाही की त्यांना आम्ही म्हणजे तिघं मुलांपैकी आम्ही कधी त्यांच्याबद्दल बोललो. तर म्हटलं चला आज तर त्यांच्याबद्दल बोललंच पाहिजे. एकोणचाळीस वर्ष पूर्ण झाली आईवडिलांच्या लग्नाला. ते एकोणचाळीस वर्ष किती खडतर होती, किती त्यांचा प्रवास हा खडतर म्हणजे किती कष्टाचा प्रवास होता, किती कठीण प्रसंगातनं त्यांनी बाहेर निघाले, कधी म्हणजे एकमेकांची साथ दिली त्यांनी एकमेकांना आणि म्हणजे कंटिन्यू त्यांचे आयुष्यात काही ना काही प्रसंग येत होते, खूप कठीण कठीण प्रसंग येत होते, पण दोघंही कधी डगमगले नाही, दोघांनी एकमेकांची साथ कधी सोडली नाही आणि भक्कमरित्या प्रत्येक प्रसंगाला त्यांनी तोंड दिलं. वडिलांचं तर इतकं म्हणजे वडिलांचं तर इतकं कठीण स्केड्यूल होतं की म्हणजे म्हणतो ना की नोकरदार व्यक्तीचं असं असतं की ती व्यक्ती महिनाभर कमवते आणि तीस तारखेला किंवा मंथ एंडला त्यांच्या अकाउंटला काहीतरी पैसे येतात. परंतु वडिलांचा होता बिझनेस, म्हणजे चक्की होती त्यांची, शेती ते करायची, म्हणजे त्यांचं स्केड्यूल इतकं पॅक होतं की सकाळी पाचला उठायचं, म्हशी गुरं ढोरे सगळे होती, त्यांचे दूध वगैरे काढायची, त्यांचं सगळं शेण वगैरे सगळं करायचं. आणि ह्यात आईचा खूप मोठा साथ होता, म्हणजे आई सुद्धा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये त्यांना मदत करत होती. आणि ते सर्व झाल्यानंतर मग शेतामध्ये जायचं, शेती करायची आणि संध्याकाळी आल्यावरती परत चक्कीवरती उभं राहायचं. संध्याकाळी घरी आल्यावरती परत सकाळी उठून तेच रुटीन. म्हणजे विचार करा, एखादा माणूस कष्ट करतोय आणि त्यामध्ये त्यांचं ते काय शेतीचे जे काय हे होते ना, म्हणतो आपण त्यांना मशिनी होत्या एक दोन, त्यांचं सुद्धा ते काम करत होते. तर ते ते सुद्धा साईड बाय होतं. आता तुम्ही म्हणाल की एवढं मल्टिपल गोष्टी होत्या तर इन्कम पण तेवढं होतं, तर नाही. कारण काय होत होतं की त्यावेळेला खूप कमी पैसे मिळायचे आणि माझ्या वडिलांनी जेव्हा चक्की सुरू केले तर पहिलं दळण हे दोन रुपयाने दळलं होतं. आणि कसा होता, हा हातावरचा धंदा होता, म्हणजे कधीतरी शंभरच रुपये यायचे, तर कधीतरी पन्नासच रुपये यायचे, तर कधीतरी पाचशे रुपये यायचे. परंतु एवढ्याशा गोष्टीवरती म्हणजे एवढ्या एवढ्याच गोष्ट होती की त्या गोष्टीवरती त्यांनी तिघं मुलांना इतकं छान अ, वाढवलं. कधी, कधी, कधी आम्हाला कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. आणि अ, तिखट मिठाची सुद्धा, तिखट दळायची, मसाले दळायची सुद्धा मशीन होती. तर तिकडे वडील ज- म्हणजे गव्हाचं दळायचे, गहू द म्हणजे जे काही दळण असतात सगळे गहू, ज्वारी, मका वगैरे ते इकडे दळायचे आणि एका साइडला आई तिखट वगैरे दळायची. की आईला ह्या गोष्टीची सवय सुद्धा नव्हती. शेतीचं काम माहिती नव्हतं. आई स्वतः शिकली या सगळ्या गोष्टी आणि आईने ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे पप्पांना त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आईने अ, पप्पांना साथ दिली. आणि ह्या सगळ्या गोष्टी अ, करत असताना म्हणजे त्यांनी मुलांना सुद्धा खूप छान अ, वाढवलं, की कधी आम्हाला कुठल्या गोष्टीची कमी नाही पडली. खाण्याची नाही, पिण्याची नाही. शिक्षणासाठी तर त्यांनी म्हणजे कधी असं म्हटलंच नाही, की तुम्ही हे करू नका, की आमच्याकडे पैसे नाहीयेत म्हणून तुम्ही करू नका. म्हणजे वडिलांचं तर असं होतं, की तुम्ही करा, कष्ट करायला मी कमी पडणार नाही आणि तुम्ही म्हणजे तुम्ही व्यवस्थित फक्त शिक्षण घ्या. आणि ते कंटिन्यू शिक्षण अ, म्हणजे कंटिन्यू त्यांनी आम्हाला अ, ह्याच गोष्टी सांगितल्या, की तुम्ही ह्या गोष्टींकडे नका लक्ष देऊ. आम्ही करतोय कष्ट, आम्ही कष्ट करू. तुम्हाला फक्त शिक्षण म्हणजे त्या लेव्हलपर्यंत आम्हाला पोहोचवायचं आहे. तर त्यांनी कधीच असं हे केलं नाही, की मग मुलीला अ, शिक्षणासाठी मग मी पैसे नाही भरत किंवा काय नाही. लोन काढून हे करून सगळं करून त्यांनी आमचे सगळे लाड पुरवले. आम्हाला हवं नको हवं ते दिलं. असं म्हणजे असं कधीच झालं नाही, की पैसे नाही म्हणून आम्हाला हे खायला नाही किंवा पैसे नाही म्हणून आम्ही अ, हे ड्रेस घेऊ नको, ते ड्रेस घेऊ नको. तर वडील तर बाहेरचे व्यवहार बघायचे, पण आईने कधीच नाही, की अ, तुम्हाला हे नाहीये का? तर कपडे वगैरे सगळं, सगळं आई बघायची. आमचं सगळं अ, म्हणजे कॉलेजला जाताना जे पास वगैरे अ, ला पैसे लागायचे ते सगळं आई जमा करायची. आईचं एक तत्व खूप छान होतं, की अ, शंभर रुपये जर अ, व्यक्ती कमवतोय ना, तर त्यातले ऐंशी रुपये जर तुमचा खर्च आहे ना, तर वीस रुपये तुम्ही अ, सेव्हिंग केले पाहिजे. जोपर्यंत तुम्ही हे वीस रुपये बाजूला टाकत नाही प- तर पैसा मागे पडत नाही. पैशाला हे पाय म्हणजे प- पैशांना पाय फुटतात आणि हे अ, कुठे ना कुठे तो खर्च होतो. म्हणून ते एक तत्व आहे, की ते स्वतः आम्ही सुद्धा अ, म्हणजे मी मी तरी ते अ, म्हणजे आत्मसात करते. कारण म्हणतो ना, की आईचे अ, आई जे काय सांगते त्या गोष्टी अ, जर आपण घेत गेलो तर आपल्यालाच खूप छान अ, म्हणजे त्या गोष्टीतनं आपण नवीन-नवीन शिकत राहतो. कारण आपल्यापेक्षा आई-वडिलांनी पावसाळे, उन्हाळे जास्त खाल्लेले असतात. त्यामुळे ते त्यांच्या अनुभवातून आपल्याला शिकवत असतात. तर आईचं हे एक तत्व होतं, की अ, जर कोणी शंभर रुपये कमवतंय ना, तर वीस रुपये ॲट लीस्ट वीस नाही तर दहा रुपये तरी तुम्ही बाजूला टाका. तुमचा खर्च असेल ऐंशी रुपये, दहा रुपये ठीक आहे, एक्स्ट्रा तुमचा खर्च असेल, पण दहा रुपये तरी तुम्ही बाजूला टाकले पाहिजे. तसंच आई करत होती आणि अडी-अडचणीच्या काळाला वडिलांना आईने खूप मोठी मदत केली. आणि खरंच म्हणजे अ, आईला झेडपीची नोकरी होती. म्हणजे आई जिल्हा परिषदची गव्हर्नमेंटची नोकरी होती आईला. पण अं, लग्नाच्या आधीच आईने ते सोडली होती.
त्यानंतर शेतामध्ये कष्ट करणे म्हणजे सगळं आईने अ, वडिलांना खूप साथ दिला. वडिलांचा ॲक्सिडेंट झालेला, हातात ते कुबड्या होत्या, म्हणजे आधी वॉकर वगैरे एवढं नव्हतं, तर कुबड्या होत्या आणि तसे म्हणजे त्यांना अ, म्हशीला धार काढायला जमत नव्हतं, तर ते तेव्हा बादली उलटी ठेवायचे, ते टप उलटा ठेवायचे, त्यावरती ते बसायचे आणि तसेच कुबड्या घेऊन शेतीची कामं करायचे आणि तसेच चक्कीवरती उभं राहायचे. हे सगळे कष्ट आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. त्यांचे सॅक्रिफाय सॅक्रिफाईस त्यांनी केलेले कष्ट हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिले. म्हणून नेहमी असं वाटतं की खरंच म्हणजे ह्यांचे ह्यांनी जेवढं कष्ट केलेत ना, तर आत्ता अ, म्हणजे गेल्या चार पाच वर्षापासून जर वडील काही करायचं म्हटले किंवा त्यांना काही कष्ट करायचं म्हणजे काम करताना अ, दिसले ना आम्हाला, तर आम्हालाच खूप वाईट वाटतं की नको आता. कारण अ, आयुष्याचे पस्तीस वर्ष म्हणजे पस्तीस काय म्हणजे जेव्हा अ, जेव्हापासून ते कामाला लागले तेव्हापासून त्यांनी इतकं इतके कष्ट केलेले आहेत की आत्ता त्यांनी कष्ट करावे असं आम्हाला बिलकुल वाटत नाही. आम्हाला असं वाटतं त्यांनी फक्त आता सुखाने अ, अ, खावं, त्यांनी त्यांच्या नातवंडासोबत वेळ घालवावा असंच आम्हाला वाटतं. आणि अ, म्हणजे आताही आत्ताही म्हणजे काहीही होऊ दे, तिघं मुलांच्या म्हणजे कुठलाही प्रसंग येऊ दे, सुख येऊ दे, दुःख येऊ दे, ते आमच्या स आमच्या गोष्टीमध्ये आनंदाने सहभागी असतात. असं त्यांचं कधीच नसतं की ही सून आहे आणि ही मुलगी आहे तर ह्यांच्यामध्ये फरक आहे किंवा हा जवाई आहे, हा मुलगा आहे यांच्यामध्ये फरक आहे. असं त्यांचं काहीच नाही. कुणीही आम्ही सहापैकी कुणीही त्यांना फोन करू दे, धावत पळत पहिला नंबर त्यांचा असतो. ते सुख असो ते दुःख असू दे, आमच्या प्रत्येक गोष्टीत त्यांचा सहभाग असतो. आणि खूप मोठा मोलाचा साथ म्हणजे प्रत्येक गोष्टीत तिघं मुलांच्या आयुष्यात काही ना काही प्रॉब्लेम आले तर प्रत्येक गोष्टीत त्यांनी इतक्या पद इतक्या अ, म्हणजे इतका साथ दिला ती अ, की अ, म्हणजे असे खूप आहेत आई-वडील की अ, कशाला बघायचं, आता तुम्ही सक्षम झाले, तुम्ही तुमचं बघा. तर त्यांचं तसं कधीच न कधीच नाहीये की आम्ही आहोत ना, आम्ही आहोत, आम्ही करू. आम्ही आमचा तुम्हाला साथ राहील, आमचं तुम्हाला मार्गदर्शन राहील आणि आम- खरंच आहे म्हणजे त्यांचं मार्गदर्शनाखालीच आम्ही प्रत्येक गोष्ट करतो. कुठलंही काहीही सुख-दुःख येऊ द्या किंवा काही नाही, पहिला फोन त्यांना असतो आणि तेच सांगते की पहिली हजेरी ही त्यांची असते, की ते लगेच आमच्यासाठी धावत पळत येतात. म्हणजे अ, त्यांच्यासाठी आम्ही त्यांचं अ, विश्व आहे. पण असं नाही की फक्त मुलांसाठी, तर त्यांनी बाहेरच्या लोकांसाठी इतकं काय-काय केलेलं आहे, की आमच्या घरात असं होतं की नेहमी अतिथी देवो भव. कुणीही आलं तर आमच्या घरातनं ती व्यक्ती जेवण केल्याशिवाय, चहा पाण्याशिवाय कधीच गेली नाही, कधीच नाही. जेवण तर म्हणजे आजोबांचं असं होतं की आजोबांच्या अ, स्टाफमधलं वगैरे जर कुणी आलं तर ते जेवण करायचे. तर आईने कधी कंटाळा केला नाही. आणि म्हणतात ना घर हे आय- बाईवरती चालतं, तर आईने कधीच म्हणजे असं अ, नातेवाईक आहे किंवा काय तर ह्यांच्यामध्ये फरक केला नाही. दोघांनी अ, नाते खूप छान पद्धतीने अ, म्हणजे जपले. प्रत्येक नात्याला त्यावेळी मद मदत केली, त्या वेळी त्यांनी त्यांना प्रेम दिलं आणि आज सगळेजण एकत्र आहेत, सगळे एकमेकांना सुखदुःखात फोन करतात. आणि अ, आमच्या घरात तर म्हणजे उन्हाळ्यामध्ये तर सगळी म्हणजे खूप म- आत्याची मुलं-मुली सगळे जमायचे, खूप छान वाटायचं. आणि अ, बाहेरच्या लोकांना सुद्धा म्हणजे हे तर आपले रक्ताचे नाते झाले, पण बाहेरच्या लोकांना सुद्धा आई-वडिलांनी खूप साथ दिला. म्हणजे प्र- असं बाहेरचं म्हणजे काय तर मित्र परिवार किंवा कुणीतरी अनोळखी व्यक्तीलाही माझ्या वडिलांनी इतका साथ दिलेला आहे की म्हणजे एक कुटुंब म्हणजे ही हा एक प्रसंग मला खरंच सांगावासा वाटतो की जेव्हा ते शेतामध्ये एक प्रसंग मी तुम्हाला सांगते, अनोळखी व्यक्तीला माझ्या वडिलांनी कशी मदत केली आणि आज त्या ती मदत करून आज किती वर्ष झाले आणि किती वर्षानंतर ती व्यक्ती भेटली. हा एक प्रसंग मला तुमच्यासोबत खरंच शेअर करावासा वाटतो की वडील जेव्हा शेतामध्ये जात होते, आधी ते पाणी लावायला जायचे ना शेतामध्ये, तर पाणी लावायला गेले होते आणि रस्त्यामध्ये एका जोडप्याचा ऍक्सिडेंट झाला होता. वडिलांनी त्यावेळेला म्हणजे तो माणूस त्या त्या बाईला असं पॅक बांधून, म्हणजे त्या बाईला खूप लागलेलं होतं. वडिलांनी त्यांना मदत केली. अनोळखी होते, कोण होतं माहिती नाही, कुठून आले माहिती नाही. फक्त काय दिसतं वडिलांना की ती जखमी आहे. मग वडिलांनी तिला उचललं, घरी आणलं. आईने तिचं पूर्ण अंग पुसलं, धुतलं, सगळी रक्ताने माखलेली होती. आता बघा कसं होतं ना की असतंच की अरे बापरे, अनोळखी व्यक्तीला तुम्ही कशाला घेऊन आले, तर घरातली लोक बडबड करतात. तर सगळ्यांचं तसंच झालं. आई बोलली की अरे तुम्ही कुणाला घेऊन आले असं. पण एक होतं, माझ्या वडिलांना कुणाचं कष्ट नाही, म्हणजे कुणाचं असं दुःख बघू नाही शकत. ते स्वतः म्हणजे स्वतःच्या अंग मेहनतीने ते त्यांना मदत करतात. त्यांनी त्या व्यक्तीला वाचवलं आणि म्हणजे ते लग्न करण्यासाठी जात होते, तर त्यांनी त्यांना वाचवलं. ते त्या बाईला खूप लागलं होतं, म्हणजे पूर्ण डोक्याला असं लागलेलं होतं, रक्तबंबाळ झालेली होती, त्या माणसालाही लागलेलं होतं. आणि आज त्या प्रसंगाला तीस ते पस्तीस वर्ष नंतर ती व्यक्ती भेटते ना, तेव्हा म्हणते की खूप वेळेस दादा मला आठवण येते की इथे आपलं असं असं झालं होतं आणि दादामुळे आमच्या आयुष्याची सुरुवात झाली. विचार करा, ती व्यक्ती अनोळखी होती, परंतु आज तीस ते पस्तीस वर्षानंतर त्यांच्या घरी गेल्यावरती त्यांनी आई वडिलांचा खूप छान पद्धतीने सत्कार म्हणजे हे केलं, काय म्हणतात त्यांना, त्यांची आईची ओटी भरली, वडिलांना ड्रेस, त्यांना बसवलं, त्यांची पूजा केली. कारण त्यांनाही कुठेतरी एक वाटलं की आपल्या जीवनाची सुरुवात ही दादामुळे झालेली आहे. दादा वहिनीने आम्हाला त्यावेळेला साथ दिली आणि आमच्यावरती विश्वास ठेवला. कोण असं अनोळखी व्यक्तीला रस्त्यावरती ऍक्सिडेंट झालाय, कोण घेऊन येणार घरी, कोण त्याची ट्रीटमेंट करणार. म्हणजे हे तर जिवंत व्यक्तीचं झालं, पण मूक प्राण्यांना सुद्धा माझ्या वडिलांनी इतकं जपलंय ना, म्हणजे म्हशी होत्या, म्हशींना सुद्धा त्यांना इतकं प्रेम होतं त्यांच्याबद्दल की त्यांना ज्या जखमा व्हायच्या ना, जर म्हशीला वगैरे काही जखम झाली तर माझे वडील स्वतः ती ड्रेसिंग करायचे. म्हणजे अक्षरशः तिथे उभं राहायची इच्छा होत नव्हती. त्यात अशी किड किडा वगैरे जर निघाला असला ना, तर माझे वडील ते काढायचे, त्याला छान असं साफ करायचे. म्हणजे मूक प्राण्यांची प्राण्यांबद्दलही त्यांना खूप प्रेम होतं आणि आताही आहे. त्या ते कष्टच बघू शकत नाही, दुसऱ्यांचं दुःख बघू शकत नाही. जवायला काही होऊ दे, मुलाला काही होऊ दे, सुनेला काही होऊ दे, त्या ते आधी तत्पर असतात काहीही करायला. म्हणजे लगेच म्हणजे कुणाचं पा हात दुखू दे, पाय दुखते, स्वतः ते दाबतील. त्यांना नाही असं की मग मी मी कशाला हात लावायचा, जवाई आहे, कशाला मी हे करायचं, असं कधीच नाही, कधीच नाही की मी का हे करू नको, नाही, कधीच नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आईचा त्यांना खूप म्हणजे पाठिंबा. आईने तर खूप त्यांच्यासोबत कष्ट केले. म्हणजे विचार करा, आई आईचे वडील तलाठी होते आणि आई झेडपीची शिक्षिका होती. आईने ती नोकरी सोडून शेतामध्ये राबली आणि दोघांनाही गव्हर्नमेंट जॉबचे ऑफर आलेले होते बरं, परंतु त्या दोघांनाही म्हणजे म्हणतात ना, नशिबात नसलं तर नाही मिळत ह्या गोष्टी. तुम्ही कितीही काहीही करा तर नाही होत. तर तसं त्या दोघां दोघांच्याही नशिबात नसेल मे बी गव्हर्नमेंट जॉब. त्यांच्या नशिबात म्हणजे कष्ट असतील किंवा काही असेल तर त्यांना म्हणजे त्यांनी इतके कष्ट केलेले आहेत ना की ते आम्ही आमच्या डोळ्यांनी बघितलेले आहेत. बाहेरच्या लोकांना म्हणा, कुणाचं लग्न करायचं किंवा कुणाच्या कुणीतरी वारलाय तिथे माझे वडील सर्व म्हणजे सर्वात आधी हजर असतात. तर माझ्या वडिलांचे कष्ट आणि हे म्हणजे खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत. आणि आम्हाला त्या आम्हाला तिघं बहीण भावाला तर त्यांची खूप जास्त साथ आहे. तर आताही तसंच वाटतं की त्यांनी फक्त सुखाने राहावं, म्हणजे त्यांनी काहीच कष्ट करू नये. आता फक्त त्यांनी सुखाने खावं, प्यावं, राहावं, नातवंडासोबत दिवस का घालावे, फिरावं, हिरावं, एवढंच आमची इच्छा आहे. आणि म्हणजे त्या दोघांना हॅपी anniversary. आणि आम्ही तिघं मुलं तुमच्यावरती भरभरून प्रेम करतो, कारण तुमचे कष्ट आम्ही खरंच पाहिलेले आहेत. त्यामुळे खरं आम्हाला असं वाटतं की तुम्ही म्हणजे सु म्हणजे आता काहीही न करता फक्त आनंदाने खावं, प्यावं, मजा करावी. असे खूप प्रसंग आहेत की म्हणजे आम्ही राहिलो, झोपडीमध्ये राहिलो आणि म्हणजे खरंच आम्ही आम्ही इतके कष्टात दिवस काढलेले आहेत ना त्यावेळेला की झोप झोपडी होती, पप्पांनी अशी झोपडी केलेली होती, त्यामध्ये आम्ही राहिलो. त्यानंतर घराचं बांधकाम केलं तर आम्ही गोठ्यामध्ये राहिलेलो आहे. विचार करा, गोठ्यामध्ये राहिलेलो आहे. अंधार पूर्ण आणि तशामध्ये आम्ही राहायचो. पण मी सांगते ना की कधी खाण्याचं नाही, पिण्याचं नाही, कपड्यांचं नाही, कुठलं नाही, ट्युशन लावायची लावा, तुम्हाला काय करायचंय ते तुम्ही करा. आणि म्हणजे त्यांचं असं एक होतं की तुम्हाला मार्क्स पडतायत, तुमची चांगली उन्नती होते, तर आम्हाला अशी हुरूप येते कष्ट करण्याची की मुलं नाव कमवतायत ना, तर मग आपले आम्ही कष्ट आम्ही कष्टाला कमी पडणार नाही. तर त्यांनी कंटिन्यू कष्ट करत गेले आणि मुलाला छान शिकवलं, मुलींनाही शिकवलं, सगळं व्यवस्थित केलं. तर खरं खरं तुमच्या त्या कष्टाला आणि तुमच्या सॅक्रिफाईसला, तुमच्या त्या कष्टाला खरंच सलाम आहे खरंच. आणि हे छोटंसं माझ्या आईवडिलांबद्दल एक दहा पंधरा मिनिटाचं मला बोलायचं होतं, कारण त्यांची जर्नी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती की त्यांचे संस्कार, त्यांचे आताही आमच्या पूर्ण फॅमिलीमधल्या कुठल्याही मुलीच्या घरी जा, कुणी कुणीही म्हणजे असं न जेवण करता किंवा चहा पाणी घेता येणार नाही. म्हणजे त्यांचे संस्कार असे आहेत की आपल्या घरी येणारी व्यक्ती ही अतिथी आहे आणि त्याला चहा पाण्याशिवाय म्हणजे ऍटलिस्ट तुम्ही पाण्याचा ग्लास तरी द्या, चहा तरी करा, जेवण विचारा.
हे आईचे संस्कार आहेत. आणि म्हणजे खूप म्हणजे प्रत्येक गोष्टीत आई इतकं छान मार्गदर्शन करते ना, कुणाला नाही सगळ्यांना, भैयाचे मित्र म्हणू द्यात, माझ्या मैत्रिणी म्हणू द्यात, आईचं इतकं मार्गदर्शन असतं. प्रत्येक गोष्टीत तिचं इतकं छान मार्गदर्शन करते ती, असं नाही असं करा, तसं नाही तसं करा. आणि मी खरंच सांगते की तिचा सल्ला जर नाही घेतला तर त्या गोष्टीत मी चुकते. तर म्हणजे इतकं आहे ना देवपूजेचं देवपूजेचं जे काय पूजा आम्ही करतो ते आई आईमुळेच करतोय. कारण आईला देवाची खूप छान आवड आहे आणि वाचनाची खूप आवड आहे. म्हणजे खूप पुस्तकं वाचायची आवड आहे. हे पुस्तक वाचायचं, ते पुस्तक वाचायचं, हे देवाचं करायचं, ते देवाचं करायचं, पारायण करायची. बसता येत नाही तरी ते पांडा असतो ना आपला, त्यावरती बसून पारायण करते. एकवी चतुर्थीला एकवीस आवर्तनं झालीच पाहिजे, श्री सुक्त, हे सगळं सगळं आईची सेवा चालू असते. म्हणजे आम्हीही खूप वेळेस म्हणतो की या वयात आपण करू का एवढं, किंवा या वेळेत आपला एवढा स्टॅमिना राहील का? म्हणजे आई ला देव, म्हणजे आई नेहमी म्हणते माझी सगळी कामं देवाने केलेली आहेत, महाराज आहेत सोबत. आणि नेहमी म्हणजे प्रत्येक गोष्टीत आई आधी देवालाच म्हणून सगळ्या गोष्टी करते. आणि वडील एवढं देवाचं नाही करत, पण तरी सुद्धा मंदिरात जाणं किंवा जे काय आई सांगणार आहे की देवाचं हे करायचंय, मंदिरात जा, ते करतील. आणि कर्म म्हणतो ना आपण की कर्माची फळं, तर पप्पाची हीच कर्म आहेत की प्रत्येकाला प्रेमाने आपुलकीने त्यांनी जपली, सगळी नाती जपली आणि अजूनही सगळी नाती एकमेकांसोबत कनेक्टेड आहे. तर हे त्यांचंच संस्कार आहेत, हे त्यांचेच प्रेम आहे, हे त्यांच्याच प्रेमाची माणसं आहेत की जे त्यांना काही होऊ देणार तर शंभर लोक त्यांना फोन करतील, त्यांना बघायला येतील. म्हणजे तो एक प्रसंगही आम्हाला आठवतो की जेव्हा त्यांना अटॅक आला होता तर हॉस्पिटलच्या पायरीवरती दहा सात ते आठ पायऱ्या सगळे आमचे नातेवाईक असे बसले होते. म्हणजे ते नर्स आणि तेही म्हणायचे इतके नातेवाईक बाबा तुम्हाला बघायला येतात. तर हे एक प्रेम असतं जे तुम्हाला काही झालं ना तर तुमचे नातेवाईक पळत येतात किंवा बघायला येतात. तर हे एक प्रेम असतं जे म्हणतो ना आपण, जे पेरलंय ते उगवतं. तर हे त्यांनी पेरून ठेवलेलं आहे, ते फक्त आता उगवतंय असं आहे. तर एवढंच मला माझ्या आईवडिलांबद्दल बोलायचं होतं. तर त्यांना परत एकदा हॅप्पी हॅप्पी मॅरेज anniversary. आणि हा व्हिडिओ इथेच संपवते. हा I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. कारण आज असं म्हणणार नाही की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण मला हा व्हिडिओ बनवायचा होता माझ्या आईवडिलांसाठी आणि माझ्या आईवडिलांबद्दल मला काही बोलायचं होतं. त्यांचे कष्ट, त्यांचे त्यांनी केलेलं आमच्यासाठी, म्हणजे त्यांनी आमच्यासाठी त्यांचं आयुष्य जे झोकून दिलंय ते त्याबद्दल मला खरंच बोलायचं होतं. कधीच बोलायचा प्रसंग त्यांच्यासमोर आला नाही, कधी त्यांना thank you म्हणायचा प्रसंग आला नाही. तर ह्या व्हिडिओ थ्रू आम्ही तिघं भाऊ बहीण त्यांना खरंच thank you म्हणतो की तुम्ही आम्हाला खूप छान वाढवलं, कधी कुठल्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. इव्हन आता सुद्धा आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीची कमी पडू देत नाही. त्यांच्या परीने ते प्रत्येक गोष्ट करण्याचा आम्हाला प्रयत्न करतात आणि प्रयत्न काय आणि ते देतातच. म्हणजे प्रयत्न त्यांचे इतके हंड्रेड पर्सेंट असतात. त्यांचा सल्ला, त्यांचं मार्गदर्शन हे आम्हाला नेहमी लागतं.
तर अशीच आम्हाला तुमची साथ हमेशा हमेशा राहू देत हीच स्वामींचरणी प्रार्थना करते. तुमचं आयुष्य निरोगी आणि खूप सुख समृद्धीचं राहू दे हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना आहे. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.